नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी आणि नाते टिकवायचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. कमीपणा घ्यायला शिकले म्हणून आजवर खूप माणसं कमावली, हीच आमची श्रीमंती. ताकद आणि पैसा जीवनाचे फळ आहे, परंतु कुटुंब आणि मित्रप्रेम हे जीवनाचे मूळ आहे. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. वडाचे झाड कधीच पडत नाही, कारण ते जेवढे वर वाढते तेवढेच ते जमिनीच्या खाली देखील पसरते. जीवनात तुम्हाला जर पडायचे नसेल तर स्वतःचा विस्तार वाढतेवेळी चांगल्या मित्रांची सोबत वाढवा. आयुष्यात सुई बनून राहा, कैची बनून राहू नका, कारण सुई दोन तुकड्यांना जोडते आणि कैची एकाचे दोन तुकडे करते. मित्रांनो, जीवनामध्ये या पाच गोष्टींना कधीच तोडू नका. विश्वास, वचन, नाते, मैत्री आणि प्रेम. कारण या गोष्टी तुटल्यानंतर आवाज होत नाही, परंतु वेदना खूप होतात. धन्यवाद मित्रांनो. हा छोटासा परंतु खूप काही शिकवून जाणारा जबरदस्त मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन जबरदस्त मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.